प्रश्न 1. सावीने भास्करच्या खोलीत सापडलेली औषधाची डबी खरी काय गुपित उघड करते? उत्तर, ही डबी म्हणजे संपूर्ण कटकारस्थानाचं मूळ आहे मंडळी. सावीच्या डोळ्यातलं 100% संशय आता खरीखुरी खात्री बनली आहे. हे औषध नीताच्या जीवाशी खेळण्यासाठी वापरलं गेलंय असं दिसतंय. या खुलाशामुळे भास्करच्या चेहऱ्यावरचं सगळं आवरण निघणार आहे आणि येणाऱ्या भागात सावी पोलिसांच्या मदतीने त्याला जेरबंद करेल. पण इथे ट्विस्ट असा की धैर्य आणि इराच्या गुप्त डावामुळे भास्कर सुटण्याची शक्यता देखील निर्माण होते. प्रश्न 2. पराग आणि रीना अचानक सावीला का अडवतात आणि नीताबद्दलचं गुपित सांगण्याचा प्रस्ताव का ठेवतात? उत्तर, हा क्षण म्हणजे मालिकेचा गेम चेंजर. पराग आणि रीना दोघंही भास्करच्या खेळात ओढले गेलेत, पण आता त्यांच्यात अपराधीपणाची भावना जागी झाली आहे. त्यांना माहिती आहे की सावीच नीताला वाचवू शकते. मात्र प्रेक्षकांना धक्का बसावा असा ट्विस्ट असा की परागच्या जिभेवर अजूनही भास्करचा दबाव आहे. कदाचित तो पूर्ण सत्य सांगणार नाही आणि सावीला चुकीच्या ठिकाणी वळवण्याची शक्यता प्रचंड आहे. प्रश्न 3. धैर्य आणि इराचा गुप्त प्लॅन नेमका काय आहे? उत्तर, धैर्य आणि इरा हे दोघं वरवर निरागस वाटतात, पण आतून त्यांचा प्लॅन जबरदस्त आहे. त्यांना घरातील संपत्तीवर ताबा मिळवायचा आहे आणि सावीला जाळ्यात अडकवायचा आहे. पण मंडळी, पुढच्या भागात सावीच्या चाणाक्षपणामुळे हा संपूर्ण प्लॅन उलटा फिरेल असं संकेत मिळतोय. धैर्याचं दुहेरी आयुष्य उघड होणार आणि इरा स्वतः वाचण्यासाठी धैर्याला धोका देऊ शकते. प्रश्न 4. भास्करची खरी नियत उघड झाल्यावर घरातील वातावरण कसं होईल? उत्तर, अरे देवा, हे उघडकीस आलं की घरात जणू वादळ धडकेल. साविताचं सत्य घरातील सगळ्यांना हादरवून सोडेल. ज्यांनी तिला खोटं समजून दूर केलं होतं, तेच आता तिच्या पायाशी पडतील. पण सावध, दामिनी अजूनही मागे हटणार नाही. ती नवा कट रचून सावीला घराबाहेर काढण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न 5. नीताला वाचवण्यासाठी सावी कोणती नवी चाल खेळेल? उत्तर, सावी एकटीने ही लढाई जिंकणार नाही मंडळी. ती पोलीस आणि मीडिया यांना आपल्या बाजूला घेईल. पण सगळ्यात भन्नाट ट्विस्ट असा असेल की ती नीताला वाचवण्यासाठी स्वतःला धोक्यात घालेल. कदाचित भास्करच्या अड्ड्यावर गुप्तपणे पोहोचेल आणि स्वतःला बळी म्हणून सापळ्यात अडकवेल. प्रश्न 6. दामिनीचा पुढचा डाव काय असेल? उत्तर, दामिनी ही मालिकेची मास्टरमाइंड आहे. भास्कर अडकला तरी ती स्वतःला वाचवण्यासाठी खोट्या पुराव्यांचा खेळ खेळेल. अफवा अशी की ती सावीवर खोटं प्रकरण लावून तिला गुन्हेगार ठरवण्याचा प्रयत्न करणार आहे. येत्या भागात तिच्या चेहऱ्यावरचा आत्मविश्वास प्रेक्षकांना चीड आणेल, पण त्याच वेळी पुढच्या थराराची चाहूल देईल. प्रश्न 7. सावी आणि धैर्य यांच्यातील नातं पुढे कोणत्या टप्प्यावर पोहोचेल? उत्तर, सावीच्या डोळ्यात अजूनही धैर्यासाठी एक नाजूक जागा आहे, पण या कटकारस्थानानंतर तिचं मन कायमचं तुटेल.
धैर्य आपल्या लालसेसाठी सावीला धोका देतोय हे जेव्हा सावीला कळेल, तेव्हा ती त्याला घराबाहेर फेकण्याची शपथ घेईल. पण गॉसिप अशी आहे की धैर्य नंतर पश्चाताप करून पुन्हा सावीच्या जीवनात येण्याचा प्रयत्न करेल. प्रश्न 8. सावीला मिळालेलं हे औषध प्रकरण कोर्टापर्यंत पोहोचेल का? उत्तर, होय मंडळी, हा मुद्दा फक्त घरापुरता राहणार नाही. सावी हे औषध पोलिसांकडे देईल आणि मग सुरू होईल कोर्टरूम ड्रामा. पण भास्करकडे काही खोटे साक्षीदार असतील, जे सावीचं प्रकरण कमकुवत करण्याचा प्रयत्न करतील. न्यायालयातील हा संघर्ष प्रेक्षकांना सीटवर खिळवून ठेवणार आहे. प्रश्न 9. नीता वाचल्यानंतर तिचं पहिलं पाऊल काय असेल? उत्तर, नीता एकदा सापळ्यातून सुटली की संपूर्ण सत्य बाहेर काढण्याचा निर्धार करेल. ती भास्कर आणि दामिनीच्या सर्व कटांचा पर्दाफाश करेल. पण येथेही ट्विस्ट असा की नीताचं मनोबल तुटलेलं असेल आणि तिला साविताचं खंबीर पाठबळ लागेल. हे दोघींचं एकत्र येणं म्हणजे मालिकेचा नवा शक्तिपीठ निर्माण होईल. प्रश्न 10. पुढच्या प्रोमोमध्ये प्रेक्षकांना काय धमाकेदार ट्विस्ट पाहायला मिळेल? उत्तर, अरे अरे, पुढच्या प्रोमोमध्ये एक जबरदस्त धक्का आहे. भास्कर पोलिसांच्या हातातून पळून जाईल आणि थेट सावीच्या मागे लागेल. हा भाग म्हणजे शुद्ध थ्रिलर असेल. शेवटच्या क्षणी कोणाचा मृत्यू होणार, कोण जिवंत राहणार आणि कोणाच्या हातात सत्तेचा पत्ता जाईल याची प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता लागून राहील.